बीडमध्ये बालविवाहाची भयंकर घटना घडली आहे. एका दिवसात तेरा वर्षाच्या मुलीचं दोन वेळा लग्न लावण्यात आलं. बीडच्या शिवाजीनगर भागात ही धक्कादायक घटना घडली आहे. ही मुलगी पाचवीमध्ये शिकते. सामाजिक संस्थांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी हा बालविवाहाचा डाव उधळून लावला. मुलीचं लग्न ज्या व्यक्तीसोबत लावून देण्यात आलं होतं ती व्यक्ती तीस ते पस्तीस वर्षाची आहे. या व्यक्तीच्या बायकोला ही गोष्ट कळताच तिने या प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर ती व्यक्ती पळून गेली. त्यानंतर या मुलीचं लग्न दुसऱ्या मुलाशी लावून देण्यात आलं. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली. या प्रकरणी बावीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लग्नानंतर या मुलीचा पहिला नवरा पळून गेला तर दुसऱ्या नवऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मुलीचा बालविवाह प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काझीसह तब्बल बावीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा सर्व प्रकार शाहूनगर परिसरात घडल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. फरार झालेल्या पहिल्या नवऱ्याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. बीडच्या शिवाजीनगर भागामध्ये राहणाऱ्या आणि पाचवीमध्ये शिकणाऱ्या तेरा वर्षाच्या मुलीचं दोन वेळा लग्न झालं. ही मुलगी सोमवारपासून सहावीच्या वर्गात जाण्यासाठी तयारी करत होती, पण त्यापूर्वीच तिच्या वडिलांनी आणि सावत्र आईनं तिचं लग्न लावून दिलं. त्या मुलीच्या आईनं तिचं लग्न अगोदरच दोन लग्न झालेला आणि दोन मुलांचा बाप असलेल्या एका व्यक्तीशी लावून दिलं. शाहूनगरमध्ये गुरुवारी घरातच हे लग्न पार पडलं. लग्नानंतर दोघांचे फोटोही काढण्यात आले होते. या लग्नाबाबत त्या व्यक्तीच्या बायकोला कळालं तेव्हा तिने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस कारवाई करतील या भीतीने ही व्यक्ती पळून गेली. त्याने आपल्या बहिणीच्या गावामध्ये राहणाऱ्या एका मुलाचं या मुलीसोबत लग्न लावण्यास सांगितलं. त्याप्रमाणे एका दिवसात या मुलीचं दुसरं लग्न लावण्यात आलं आणि त्यांचे फोटोही काढण्यात आले. लग्न झाल्यानंतर हा मुलगा नवरी मुलीला घेऊन जात होता तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्याला ताब्यात घेतलं. बालविवाह प्रतिबंधक कायद्याचा भंग झाल्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांमधून होतीये. या प्रकरणी बावीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीड प्रतिनिधी, Marathi S News.